Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उद्या स्वामी प्रगट दिन असल्यामुळे आमच्या इथे लाडू चाललेले आहेत. त्या मावशी लाडू करत आहेत. मावशी, आता प्रमाण सांगा.
अर्धा किलो डाळीचं पीठ, दीड पावशेर साखर.
हं.
झालं का?
आणि पिठी साखर किती घेतली?
अर्धा किलो डाळीचं पीठ, पावशेर तूप आणि पिठी साखर दीड पावशेर आणि विलायची, म काजू, बदाम आणि मनुके.
हं. हं. हां, आता तुम्ही कसं भाजताय ते? त्यामध्ये रवा टाकलाय?
रवा टाकलाय थोडासा आणि तूप टाकलं पहिल्यांदा आणि डाळीचं पीठ टाकलं, नंतर रवा टाकला आणि हे आता मिश्रण चांगलं भाजून घ्यायचं.
त्यात हां, मग ते कसं काय करणार आहे?
आता हे भाजलं की याच्यामध्ये थंड झालं की सगळं टाकायचं, पिठी साखर, ते मेवा, इलायची पावडर वगैरे टाकायची आणि नंतर थंड झालं बांधायचे.
ओके, वरती बंद कर. <laughs> तुम्ही लाडू छान करता.
हो.
आमच्या गल्लीमध्ये यांच्याकडनं सगळे लाडू करून घेतात दिवाळीच्या वेळेला, म्हणून त्यांना बोलवले लाडू करायला. फेमस आहेत. लाडूचे कसं भाजतात ते बघा, त्या एकच नंबर भाजतात ते. स्वामींना लाडू करायचे चालले नैवेद्याला. किती वेळ लागेल अजून? दहा दहा मिनटं झालं का?
झालं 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 झालाय की कलर आलाय की त्याला चांगला.
गारवायला वेळ लागेल ना पण.
हां, गार झाला. तुला कसा वाटतंय कलर?
कलर चांगला आलाय.
हां, नाहीतरी काय
ते जरा असं हे तूप जास्त झाल्यासारखं वाटतंय का? नाही ना?
त्याला तूपच लागतं. त्याच्यापेक्षा पाण्यागत अश्विनीचं तीन पावशेर टाकलं ते एक किलोला आणि जास्त ते नाही तूप टाकलं की मग ते खाली लागतं. तुपा पाण्यासारखं तूप टाकावं लागतं, त्याला ते भाजल्या जातं, नाही तर मग खाली लागतं. बाकी काय नाही, तुपाचं प्रमाणच लागतो लाडूला, ह्या लाडूला.
मी मगाशी तुमचं घर बघितलं होतं पण बंद होतं, म्हणून मी म्हणलं आता जाऊ द्या, कुठंतरी गेलेलं दिसतंय ते.
अगं मी कुठं नाही गेलेले, घरात आली कुठं जाते संगीता?
आणि म्हणलं आता दार बंद, अहो दार बंद आहे होतं म्हणून मी नाही केलं.
अगं दारं लावतो आम्ही, रस्त्यावर घर आहे म्हणल्यावर आडवं तिडवं पडतं.
कोणी पण आलं तर.
अगं नाही, कसं आहे ते सवय झाली बाय दार लावायची, कुठं जाती?
त्यात विलायची आहे बघा, केरळवरून आणलेली विलायची पावडर येते. वास बघा कसला येतो, वास एकदम सुंदर आहे.
वास कसला सुंदर आहे. एवढे काय मोठे मोठे काप केले.
मला काय देऊ, देते की.
सुरी दे की मला. चारोळे नाही आहेत.
चारवही नाही आहेत, बदाम आहेत पण त्याला ते हे करावं लागतं. किलो बेसनपासून एवढे लाडू तयार झालेले आहेत. स्वामी समर्थांचा प्रसाद तयार झालेला आहे. तरी सदरचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.